खरीप हंगामाची तयारी जवळपास पूर्ण झाली आणि शेतकरी आता पूर्ण पेरणीची तयारी करतायत आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी जे आहे ते बियाणं खरेदी केलंय. आणि या दरम्यान आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात सध्या जे एम आर पी रेट प्रमाणात शेतकऱ्यांना बियाणं मिळतंय का. एकंदरीत पाहिला गेलं तर दोन ते तीन दिवसापासून एम आर पी पेक्षा शिल्लक रकमेनं बियाणं दिलं जातंय अशी चर्चा जी आहे ते मार्केटमध्ये ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळते. मात्र शेतकऱ्यांच्या या दरम्यान प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, बियाणं खरेदी केलं का? बियाणं खरेदी केलं का?
नाही केलं अजून.
बर बर बर. काय सध्या मार्केटमध्ये काय भाव आहेत?
भाव वाढले सगळे,
वाढले का? बर, तुम्हाला कोणतं पाहिजे बियाणं, कोणतं पाहिजे तुम्हाला?
खताचे भाव वाढले. आम्हाला
जे पाहिजे ते भेटत नाही आहे.
सोयाबीन. बर, हा हा, सोयाबीन पाहिजे होतं. आता सोयाबीनची एम आर पी रेट काय आहे तुम्हाला? कोणतं वाण पाहिजे तुम्हाला? या इकडं, या इकडं.
जे पाहिजे ते वाहन भेटत नाही आहे, भाव वाढून भेटत आहे.
सोयाबीन. हा हा हा,
जे आहे ते भाव तर भेटत नाही, भाव वाढून भेटत आहे.
तुम्हाला तुम्हाला कोणतं पाहिजे?
जे पाहिजे भेटत नाही, महामंडळाचे बी पाहिजे भेटत नाहीत आम्हाला.
बर, काय शिल्लक पैसे वगैरे घ्यायला लागलेत का सध्या?
तेवढं काय प्रयत्न केला नाही, पण घे घेतातच ते.
बर, घ्यायलेत. ते ॲज म्हणजे तुम्ही खरेदी केले नाहीये. बर बाबा, तुम्ही बियाणं खरेदी केलं का?
नाही ना सर, नाही हो,
नाही का केलं? बर, तुम्ही केलं का बाबा बियाणं खरेदी?
नाही.
बर, तुम्ही केलं का?
खत घेतलं आम्ही.
खत घेतला का?
हा,
आणि बी?
बी नाही घेतलं, हे काय हे घेतलं, हे चारशे रुपयाला बॅग दिली.
हम्म हा,
ते औषधाचं दिलं दोनशे रुपयाला पाहिजे.
काय ते एम एम आर पी नुसार दिलं का कसं दिलं?
काय मला लिहिता येत नाही आता, कसं दिलं कुणाला ठाऊक.
बर बर, काय ते कपाशीचं बियाणे एम आर पी रेट पेक्षा जास्त किमतीनं द्यायला लागलेत म्हण, खरंय का ते?
काय आपण घेतलंच नाही तर काय सांगा.
बर, फक्त खत घेतला तुम्ही.
हा,
तुम्ही काही खरेदी केलं का? तुम्ही काहीच खरेदी केलं नाही. बर, काय शेतीची मशागत वगैरे सगळं करून तयार आहेत का?
तयार तयार.
बर, ज्या कोणती लागवड करायची जास्त?
सोयाबीन
सोयाबीनच. बर, कोणतं गाव?
दाबी.
डाबीचे. बर, इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही काही केलं का बाबा बियाणं खरेदी?
नाही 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 नाही.
नाही का? कोणतं पेरी, कशाची पेरणी करायची?
सोयाबीनच करता.
सोयाबीनच का? बर, इकडं पण काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. तुम्ही केलं का बाबा बियाणे खरेदी? पोरं करतेत का? पोरावर सुकून दिलं का? बर, काय केलं का बियाणे वगैरे खरेदी तुम्ही?
दाखवायचं का तुमच्या ह्याच्यात?
हा,
हे काय
कोणती बॅग आहे ही?
मला काय कळत नाही कापसाची बॅग.
बर, ही का?
हा,
काय एम आर पी काय याच्यावर?
आठशे सत्तर रुपये काहीतरी ते घेतले त्यानं.
आठशे चौसष्ट आहे. मग एम आर पी प्रमाणेच दिली ना तुम्हाला?
हा.
बर, काय दुसरा काही वाहन वगैरे शिल्लक पैसे वगैरे दुकानदार घेलेत का?
काय दुकानदार घ्याय आता ते काय दिसू देत नाहीत, कशात घ्यायले ते.
दिसू देत नाहीत.
हा हा.
बर, मग तुम्हाला तर एम आर पी नुसारच अं, मिळालं की.
हा, आम्हाला भेटलं पण बकळ लोक आरडायलेत असे.
आरडायलेत लोक. बर, किती शिल्लक घेतले एम आर पी पेक्षा?
एम आर पी पेक्षा किती एक समजा सहा रुपये शिल्लक घेतले असतील माझ्याकडून, सहा रुपये.
हा हा बर.
मग एका बॅग मागं सहा रुपये म्हणलं तर किती कमवायचं कसं काही नाही अजून.
हम्म बर.
हा.
तुम्ही केलं बियाणे खरेदी? बर बर.
बरं,
इकडं काही मंडळी हा?
गाव कोणचं आहे आपलं?
सोनीवर.
आम्ही परळी तालुक्यातले सोनविरेचेच आहेत.
हा, नाही सहा मी बी सोनीवरच होतो म्हणून तुम्हाला विचारायलो या.
बर बर बर. काय इतर जे तुमच्या आजूबाजूचे शेतकरी त्यांना काही थोडं एम आर पी रेटपेक्षा जास्त किमतीनं काही बियाणं वगैरे दिले असं काही ऐकण्यामध्ये आलंय का? नाही का?
ऐकण्यामध्ये.
बाकी इकडं पण बरेच शेतकरी बसलेले आहेत. काय झाली का सगळी पेरणीची तयारी वगैरे?
नाही ना काय, आणखीन पाऊसच नाही ना, पाऊस पाणी पा- पेरणीसारखा झालाच नाही ना.
बर, काय बियाणं वगैरे खरेदी केलं का?
बियाणं केलं ना खरेदी.
बर, कोणतं केलं?
नांदेड चौवेचाळीसच्या दोन बॅग घेतलेल्या आहेत.
बर, काय ते एम आर पी रेट मध्येच भेटलं का? काही शिल्लक घेतले पैसे?
एम आर पीच्या रेट फॉर्मूलाच घेतलंय.
घेतलं का? बर बर. काय हे अगोदर काहीतरी शिल्लक पैसे काही शेतकऱ्याकडं घेतले असं चर्चा ऐकायला भेटायला लागली, ते काही खरं वगैरे आहे?
नाही, तसं काय आपल्याकडून घेतलेलं नाही.
बर बर. तुमची झाली का सगळी तयारी?
आमचं काय नाही घेतलं अजून, घ्यायचं आता.
घेतलं? कोणतं काय पेरायचंय?
कापूस लावणार आहे पोरा पोराकडे कारभार आपलं नाही का शेतीचं.
बर बर बर. पोराकडे सोपून दिला. बर, काय सगळे बियाणं व्यवस्थित द्यायला लागलेत का एम आर पी रेट ना?
का आपण विचारलंच नाही ते, काय माहिती आपल्याला.
बर, तुम्ही केलं का काही खरेदी? काय आणल्या, कोणत्या बॅगी दाखवा जरा. हा, नवनीतची. बर, कितीला काय एम आर पी त्याच्यावर आहे? तुम्हाला शेतकऱ्याला काही समजत नाही का?
अंगठे बहादर असल्यामुळे काय समजायचं.
आठशे चौसष्ट दिसायला लागली एम आर पी. दिली कितीला तुम्हाला? आठशे साठ. मग बरोबर घेतले ना तुम्हाला रेट वाटतं. कुणाला काही शिल्लक पैसे वगैरे काही घेतले नाही का? बर, तुम्ही केलं का बाबा खरेदी बियाणं?
नाही, आपल्याला बियाण नाही, काही नाही.
काही नाही. शेती वगैरे असेल ना?
ऊस आहे.
सगळा ऊस आहे. बर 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 बर. या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. मात्र परळीच्या बस स्थानकावर जेवढी काही शेतकरी मंडळी आहेत त्यांनी केलेली काही बियाणाची खरेदी यावरून मात्र दुकानदारांनी कुठलेही पैसे शिल्लक घेतले नाहीत. मात्र जसं की आता असोलांबा गावचे जे शेतकरी म्हणाले की बऱ्याच शेतकऱ्यांना चढ्या भावानं जे आहे ते बियाणं दिलं गेलंय. मात्र सध्या परिस्थिती जर पाहिलं गेलं तर आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून बघितलं तर एम आर पी रेट प्रमाणेच बऱ्याच शेतकऱ्यांना दिल्याचं या ठिकाणी बियाणं पाहायला मिळतंय. मात्र माझ्या आणखीन काही अंतरावर बरेच शेतकरी बसलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय बस वगैरे आहे का वेळेवर? किती वेळेला बसलात बससाठी?
आता चालव पाहू.
आता चालव. काय बस आहेत का व्यवस्थित?
दीड वाजता.
हा बर बर, आहे का वेळेवर आहे का सगळ्या बस? बर, बाकी इकडे बरेच शेतकरी बसले. काय बाबा बियाणं केलं का खरेदी? हा
बियाणं आपल्याकडे नाही आहे, आपण लोकांना दिलेलं आहे जमीन.
दुसऱ्याला दिली. बर बर बर, तुम्ही केलं का काही खरेदी?
दिले.
नाही नाही
बियाणं काहीच नाही खरेदी केलं. बर, काय ते एम आर पी रेट पेक्षा शिल्लक वगैरे पैसे घ्यायला लागले तर अशी चर्चा आहे, काही ऐकण्यात यायला लागलंय का तुमच्या?
आपण गेलाच ना तिकडे आहे तर काय सांगावं.
मार्केटमध्ये गेलाच नाही. तुम्ही केलं का काही खरेदी?
नाही खरेदी केलं, पण ते एम आर म्हणायला तुम्ही, पण ते पैसे जास्त घ्यायले तर हे खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
बर बर, खरी. बर बर, म्हणजे चर्चा निघायला लागली ते बरोबर आहे.
हा, चर्चा निघाली बरोबर आहे.
किती काही शिल्लक पैसे वगैरे घेतले असं काही?
आता तसं काय नाही, आपण घेत नाही, पण दुसऱ्याच्या तोंडून ऐकलं बुवा एम आर पी.
बर, कोणत्या कोणत्या बॅगला असं काही सांगण्यात येत आहे?
आता सरसकट कशाला कशाला घ्यायला तरच पाच पन्नास शंभर पन्नास.
म्हणजे ज्या जास्त मागणी आहे त्याला जास्त घ्यायला लागले.
अहो जास्त मागणी म्हणजे काय, आता ह्या काय मी आता बॅग आणली एक, ह्या काय ही मुगाची बॅग आणली, काही ठिकाणी तीनशे रुपयाला म्हणली आणि काही ठिकाणी ही अडीचशे रुपयाला बॅग दिली.
हम्म, तुम्ही कोणती आणली? मुगाची. हम्म
मग जसं निघाल तसं शेतकऱ्याकडून हे काढणारच आहे.
हम्म, आता हीच बॅग का काही ठिकाणी अडीचशेला आणि काही ठिकाणी तीनशे रुपयाला?
हो, हीच बॅग तीनशे रुपयाला. हा, तुम्ही जे म्हणला हे ठीक आहे, हीच हेच हेच हेच.
हीच हीच कंपनी, हेच सगळं, म्हणजे म्हणजे पन्नास रुपयाला फरक आहे म्हणा ना.
हा, म्हणजे आता कसं तरी आता शेतकरी न नाही नाही मी मी हो, मी काय म्हणायला लागलोय, आता शेतकरी निव्वळ तोंडावर थोडा अडकलेला असतोय, शेतकऱ्याला घ्यावास घेणं भाग पडतंय.
मग शेतकऱ्यांनी काय विचार करू, म्हणजे सगळी चौकशी करूनच घ्यायला पाहिजे, तुमचं असं म्हणणं आहे. हम्म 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 हा हा
ते दोनशे बी रुपये म्हणलं वा, म आता आपल्याला महामंडळाची जर महाबॅ बॅग घ्यायची म्हणलं, जेवढ्याला म्हणजे तेवढ्याला घ्यावं घेतो शेतकरी.
हम्म बरं, आता तुम्हाला पन्नास रुपयानं थोडं कमी न भेटली, मग चौ चौ मग चौकशी करून घेतलेला थोडं फायदेशीर राहील म्हणा ना.
हा, चौकशी केली दहा दुकानी मी. हा, फायदेशीर राहील, पण फायदेशीर राहता याच, पण तरी करता ते ओळखी पाळखीमुळं देतेत नाही तर दुसऱ्याला तर देत नाही.
हम्म मग ह्याच्यामध्ये कृषी विभागाचं प्रशासनानं वगैरे लक्ष द्यायला पाहिजे म्हणा ना, गरज आहे म्हणायचं.
हा, कृषी विभागात त्यांची अतिशय गरज आहे, पण त्यांच्याकडे बी बियाणे देते, पण ते बियाणे केव्हा देते, पेरणी झाल्याच बियाणे देते, ते उपयोगालाच येत नाही.
हम्म असं ना.
असं
बर, तुम्ही केलं का खरेदी काही?
हा, मी नाही काही खरेदी केली.
हम्म बर, तुम्ही केलं काय? शेतीची सगळी मशागत वगैरे केली का नाही? काय पेरायचं यंदा?
पाहिलं तुमच्या बरोबर चान्स लागलाय, मीडियावर जातोय का आता हे?
कापूस. बर, काय खरेदी केलं कापसाचे? खत भेटलं नाही. कोणत्या खताची शॉर्टेज दाखवायला लागली?
शॉर्टेजच. किती दुकानी चौकशी केली?
चार पाच दुकान.
पाच दुकानी केलं तरी तुम्हाला डीएपी भेटलंच नाही. डीएपी कोणतं म्हणले?
ते दहा सव्वीस.
दहा सव्वीस सव्वीस. बर, आता काय मग, आता पाऊस तर पडायला लागलाय कुठं कुठं आणि बियाणं घेऊन
आता पेर पेरणी पेरणी बरोबर पेरायचं होतं ते राहिलं आता.
राहीलच का? चालू आहे का पेरणी?
हा, चालू ना कापूस लावा.
बर, कापूस कापसाच्या बॅग कितीला घेतल्या?
कापसाचे बॅग घेतले तर अकराशेला कोणी, साडेआठशेला कोणी.
अकराशेला कोणकोणते घेतले?
अकराशेला ते हे राशी.
राशीची का? काय राशीचा वाण किती? सहाशे एकोणसाठ वगैरे का?
सा- हा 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 हा.
सहाशे एकोणसाठ. बर, त्या बॅगचं मला वाटतंय जरा दुकानदार शॉर्टेज दाखवायला लागले काही.
दाखवायला कसं
आणि अकराशे अकराशे रुपये गेले
ज्याला ज्याला गिराईक आहे त्याला स्वार्थी दाखवायचं आणि पैसे जास्त घ्यायचे.
बॅग.
हाय.
तुम्हाला किती बॅगाला अकराशे रुपयाला घ्यावा लागला? किती बॅग?
तीन.
बर, परळीच्या मार्केटमधूनच तीन बॅगला अकराशे घेतले म्हणा ना.
हो हो, गाडी लागली त्याची.
बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर आता लगबग जी झाली ते सगळ्या शेतकऱ्यांना गावाकडे जाण्याची आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर कुठे ना कुठे जी चर्चा जे निघत होती की चढ्या भावानं बियाणं जे आहे ते दिलं जात आहे, मात्र परळी तालुक्यातील याच एका गावच्या शेतकऱ्यांनी आपल्याला स्पष्ट सांगितलं की तीन बॅगला जे आहे ते अकराशे रुपये खरेदी दरम्यान घेतलेत. एकंदरीत पाहिला गेलं तर जी चर्चा जे निघत होती की एम आर पी रेटपेक्षा शिल्लक भावाने हे पैसे काही दुकानदार घेतात, मात्र याच्यावर प्रशासनाचं नियंत्रण असलं पाहिजे अशी या भावना देखील शेतकऱ्यांच्या व्यक्त होताना पाहायला मिळते. मात्र या दरम्यान आता काही दुकानदाराच्या काही प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नेमकं कृषी विभागाचं प्रशासन कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये किंवा चढ्या भावानं कुणीही बियाणं देऊ नये या संदर्भात आता कृषी प्रशासनाकडून काय नेमकं उपाययोजना राबवले जाणार आहेत हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करेल. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.